नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात मकर संक्रांती विशेष अजिबात मैदा न वापरता खुसखुशीत अशी भरपूर सारे लेयर्स असणारी करंजी. ही करंजी तिळगुळापासून बनते, त्यामुळे नक्कीच पौष्टिक असणारे. हिवाळ्यामध्ये सर्रास आपण तिळाचे पदार्थ हे बनवतोच. आणि महत्त्वाचं विशेष बाब म्हणजे ही करंजी भरपूर काळापर्यंत टिकते, आयत्या वेळेला तुम्ही लगेचच खाऊ शकता. त्यामुळे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये महिलांना स्नॅक्स म्हणून देखील तुम्ही देऊ शकता. तर अशा ह्या खूपच महत्त्वपूर्ण रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
सर्वात अगोदर करंजीचं वरचं आवरण तयार करून घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी 1 कप बारीक रवा घेतीये. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. यामुळे कणिक भिजवताना त्यामध्ये थोडासा बाइंडिंगपणा येईल, चिकटपणा येईल, ज्यामुळे आपली कणिक अगदी व्यवस्थितरित्या तयार होईल. तर बघा, या पद्धतीचा बारीक रवा घेऊन झाला. आता घेऊयात 2 चमचे बेसन पीठ. यामुळे करंजीचं आवरण छान असं ठिसूळ तयार होईल, अगदी व्यवस्थित असं तोंडात जाताच विरघळेल. चवीनुसार मीठ देखील घातलंय. आता 1 चमचा तेल घालूयात. आता बऱ्याचदा मला विचारलं जातं मोहनाकरिता तेल कधी गरम घालायचं आणि कधी थंड घालायचंय. तर ज्या वेळेला तुम्हाला पदार्थ कुरकुरीत बनवायचा असतो त्यावेळेला गरम तेलाचं मोहन घालायचं आणि ज्या वेळेला पदार्थ खुसखुशीत हवा असतो त्यावेळेला थंड तेलाचं मोहन घालायचं. थंड म्हणजे नॉर्मल तेलाचं. तर बघा, हे तेल मी संपूर्ण पिठांना व्यवस्थित असं चोळून घेतलं. आता यामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी घालायचंय आणि याची मऊसूत अशी कणिक भिजवून घ्यायची. कारण हा रवा आहे आणि तुम्हाला माहितीच आहे रवा हा गव्हाचाच तयार झालेला असतो, त्यामुळे यामध्ये खूप छान असा चिकटपणा असतो. फक्त हा ना व्यवस्थित भिजला जायला हवा. त्यामुळेच सुरुवातीला पाणी कमी कमी वापरायचं, जसजशी गरज वाटेल ना तसतसंच पाणी घालायचं आणि या पद्धतीने मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा. भिजला की हा अगदी व्यवस्थित मऊसूत तयार होतो कणकेप्रमाणेच. झाकून जरा वेळ साईडला ठेवून देऊ. आता आपण साट्याची तयारी करून घेतोय. त्याकरिता 2 चमचे साजूक तूप घेतलं. याचसोबत त्याच चमच्याने 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं. दोनही साहित्य छान असं एकजीव करायचं, हलकंसं फेटायचं. यामुळे ना याला हलकंसं क्रीमी टेक्स्चर येतं. तयार झालेलं मिश्रण पुन्हा एकदा जरा वेळ साईडला ठेवून देऊ. आता लगेचच सारणाची तयारी करतोय. त्याकरिता 2 वाटी तीळ घेतले, 1 वाटी सुकं किसलेलं खोबरं घेतलं, 1 ते 1.5 वाटी शेंगदाणे, आवडीप्रमाणे काजू बदामाचे तुकडे घ्यायचेत आणि 4 ते 5 इलायची घ्यायची. याचसोबत तुम्ही यामध्ये सुंठ देखील घालू शकता. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेतोय. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम नेहमी कमी ठेवायची, यामुळे ते व्यवस्थित असे खमंग भाजले जातात. सोबतच याची साल देखील व्यवस्थित तडकते, त्यामुळे संपूर्ण साल निघते.
तर बघा जरा वेळातच शेंगदाण्यांवर हलकेसे डाग पडले, व्यवस्थित हे तडकले गेले, लगेचच मी हे मिक्सरच्या भांड्यात घालतीये. जर तुम्हाला याची साल काढायची असेल तर काढून घेऊ शकता शेंगदाणे थंड झाल्यानंतर. सेम कढाईमध्ये भाजून घेऊयात लगेचच हे सुकं किसलेलं खोबरं. हे भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, सतत हलवत राहिलं की मस्त असा हलकासा चॉकलेटी रंग येतो. लगेचच हे सुद्धा सेम मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. आता घालूयात इलायची, कारण या दिवसांमध्ये ना इलायची बऱ्यापैकी सादळलेली असते, ती पटकन मिक्सरला दळली जात नाही, त्याची छान अशी पावडर तयार होत नाही, म्हणून ही हलकीशी भाजायची. सोबतच तीळ देखील घातले, हे तीळ देखील एकदम कमी गॅसवर सतत हलवत भाजायचे. तीळ भाजताना तडतड आवाज यायला लागला की त्यानंतर फक्त अर्धा मिनिट भाजायचे. लगेचच हे तीळ देखील सेम मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. तीळ मात्र जास्त भाजू नका, नाहीतर याची कडवट टेस्ट येईल. आता हे घेतलेले ड्रायफ्रुट्स देखील भाजून घेऊयात. यामध्ये तुम्ही चारोळी आणि त्यासोबत मनुके देखील वापरू शकता. मी फक्त काजू आणि बदाम वापरतीये. हे सुद्धा खमंग भाजले गेलेत. सेम पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. घेतलेलं साहित्य लगेचच मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेऊ. पल्स मोडवर फिरवल्यामुळे घेतलेले जिन्नस हलकेसे जाडसरही दळले जातील, सोबतच यातून तेल देखील रिलीज होणार नाही, म्हणजेच या मिश्रणाचा चिकट गोळा तयार होणार नाही. 2 ते 3 वेळेला बटन चालू बंद करून मी हे दळून घेतलं. बघा या पद्धतीने थोडंसं जाडसर दळलं गेलंय. लगेचच यामध्ये गूळ घालायचा आहे. तर माझ्या घरामध्ये मीडियम गोड खाल्लं जातं म्हणून मी एकच वाटी गूळ घालतीये. तुम्हाला जर जास्त गोड या करंज्या बनवायच्या असेल 1.5 वाटी गूळ घालू शकता. गूळ या ठिकाणी मी बारीक चिरूनच घेतलेला होता, त्यामुळे तो मिक्सरला व्यवस्थित दळला जाईल. पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. तर बघा अगदी छान असं एकजीव आपलं हे मिश्रण तयार झालंय. तयार झालेलं मिश्रण लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता तुम्ही हे मिश्रण बघा किती मस्त मोकळं सुटसुटीत आहे, अजिबात चिकट झालेलं नाहीये आणि त्यासोबत संपूर्ण जिन्नस एकजीव झालेले आहेत. तयार झालेल्या सारणाचे ना आपण छोटे छोटेसे लाडू देखील बांधू शकतो. हे सुद्धा तुम्ही महिलांना किंवा तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना तिळगुळ म्हणून वाटू शकता. हे सारण जर आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर 6 महिन्यांपर्यंत टिकतं. इकडे आपलं हे कणिक देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. बघा छान असं मौसूत झालंय. आता आपण चपातीला जेवढं कणिक घेतो त्याप्रमाणेच याचे 3 उंडे बनवून घ्यायचे, म्हणजेच 3 पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याकरिता याचे पहिले समान एकसारखे 3 भाग करून घेते आणि लगेचच या तयार झालेल्या उंड्यांचे अजिबात सुकं पीठ किंवा तेल न लावता मोठ्या आकाराची जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ पोळी लाटून घेते.
आपली ही रव्याची कणिक आहे, जास्त चिकटही नाहीये, परंतु व्यवस्थित अशी लांबते. यामध्ये एकजीवपणा असल्यामुळे पोळपाट लाटण्याला हे अजिबातच चिकटत नाही. पोळी लाटून झाली, मगाशी तयार करून घेतलेला साटा लगेचच याला लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हाताने पसरवून घ्यायचा. आता यावर आपण दुसरी पोळी टाकणार आहोत, पण ही पोळी या खालच्या पोळीला चिकटू नये याकरिता यावर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरवायचं. गव्हाचं पीठ टाकू शकता किंवा तांदळाची पिठी टाकली तरी देखील चालेल. पीठ पसरवून झालं, लगेचच याच समान आकारामध्ये लाटून घेतलेली दुसरी पोळी यावर टाकूयात. सेम पद्धतीने याला देखील साटा एकसारखा लावून घ्यायचा, पसरवून घ्यायचा. साट्याचं प्रमाण देखील परफेक्ट होतं, त्यामुळे तीनही पोळ्यांना अगदी व्यवस्थित हा साटा पुरतो. कारण यापेक्षा जास्त प्रमाणात जर आपण साटा लावला तर आपल्या या करंज्या जास्तच तेल पितात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे अति जास्त प्रमाणातही साटा वापरायचा नाही. आता तिसरी ही पोळी यावर टाकून घेतली. हिला देखील सेम पद्धतीने उरलेला संपूर्ण साटा लावून घेते, सोबतच कोरडं पीठ देखील यावर भुरभुरवते. तर बघा आपल्या या उंड्याच्या 3 लेअर तयार झाल्या. आता याची ना गुंडाळी तयार करायची. फक्त ही गुंडाळी तयार करत असताना यामध्ये हवा राहणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. तर बघा मला जेवढी शक्य आहे तेवढी याची टाईट गुंडाळी मी करून घेतीये. परफेक्ट, अगदी मस्त असा आपला टाईट रोल याचा तयार झालाय. हा थोडासा पुन्हा एकदा व्यवस्थित गोल वळवून घ्यायचा, म्हणजे याचे जे काट आहे ना ते याला व्यवस्थित चिकटले जातील. यात जर काही एक्स्ट्राची हवा भरली गेली असेल तर ती देखील बाहेर निघेल. आता लगेच आपण याच्या लाट्या बनवून घेऊयात. त्याकरिता साधारणतः 1 इंच जाडीच्या या मी लाट्या कट करून घेते एकसारख्या आकाराच्या. यामुळे तयार होणारी करंजी देखील एकसारख्याच आकाराची तयार होईल. आता या लाट्यांना बघा काय मस्त लेयर्स पडलेले आहेत. मधली देखील लाटी तुम्हाला उचलून दाखवते. बघा किती सारे याच्यामध्ये लेयर्स दिसतायत, पूड दिसतायत. आता या लाट्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, तर त्या लाटण्याची एक देखील ट्रिक आहे. सुरुवातीला ही पसरवत असताना थोडीशी तिरकी पसरवायची, यामुळे ना आपल्या बाहेरच्या साईडने भरपूर साऱ्या लेयर्स राहतात, ज्या तेलात गेल्यानंतर अगदी व्यवस्थित अशा उमलतात. आता ही घेतलेली लाटी मी छान अशी जर अशी पातळ स्वरूपाची आणि गोल आकाराची लाटून घेते. साधारणतः हिला लंबगोल आकार द्यायचा, यामुळे ना करंजीला देखील छान असा आकार येतो. बघा लाटी लाटून झाली आहे, एकदमच जास्त पातळही नाहीये आणि जास्तच जाडही नाहीये. लाटताना देखील हलक्या हाताने लाटून घेतली. आता यामध्ये सारण भरून घ्यायचं, त्याकरिता अशा पद्धतीने या लाटीवर हात ठेवायचा, म्हणजे आपलं सारण अगदी कडेपर्यंत न जाता मधोमधच टाकलं जातं.
जरी थोडंफार कडेला आलं असेल तर ते अशा पद्धतीने मध्यभागी लोटून द्यायचं. आता बऱ्याच जणांची करंजी तेलात गेल्यानंतर सुटते, त्यातून सारण बाहेर येतं. त्याकरिता ना थोडंसं पाणी घ्यायचं बोटाला लावून आणि हे बोट या करंजीच्या किंवा पारीच्या साईडने पसरवून घ्यायचं. यामुळे ना करंजीच्या पारीला थोडासा चिकटपणा येतो आणि यामुळे आपली ही करंजी अगदी व्यवस्थित चिकटली जाते, यातून तळताना सारण बाहेर येत नाही. ही एक टिप्स आपण नक्की लक्षात ठेवायची आहे. तर बघा या पद्धतीने मी ही करंजी व्यवस्थित अशी बंद करून घेतली आहे. याच्या ज्या कडा आहेत ना त्या अगदी व्यवस्थित अशा बंद करून घेतेय, प्रेस करून घेतेय. ही करंजी तुम्ही असून अशीच लगेचच तळून घेऊ शकता. आकार अगदी मस्त असा परफेक्ट आलेला आहे आणि यावर तुम्हाला आत्ताच हे पूड बघा किती छान दिसत आहेत. पण तुम्हाला जर या करंजीला साच्यासारखा आकार द्यायचा असेल तर या पद्धतीची थोडीशी मोठ्या आकाराची वाटी घेऊ शकता आणि या वाटीच्या मदतीने ह्या करंजीच्या कडा ज्या आहेत त्या कट करून घेऊ शकता. फक्त कडा कट करताना एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे, एकदमच सारणाला चिकटून ही करंजी कट करू नका, नाहीतर सारण पूर्णतः बाहेर निघेल. तर बघा किती मस्त अशी गुबगुबीत आपली करंजी दिसतीये. पुन्हा एकदा हिच्या कडा प्रेस करून घेतल्या, कारण आपण ह्या कडा कट करून घेतलेल्या होत्या, कुठेही फुटायला नको. या पद्धतीने मी संपूर्ण करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. लगेच या तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं होतं, साधारणतः 5 ते 10 मिनिटांकरिता. तेल अगदी नॉर्मल गरम आहे, त्यामध्ये लगेचच या करंज्या सोडूयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. जर तुम्हाला या पद्धतीने पुडाची करंजी बनवायची नसेल, रेग्युलर करंजी बनवायची असेल तर सेम प्रमाण सेम कणिक तुम्ही मळून घेऊ शकता, त्याची रेग्युलर करंजी बनवून घेऊ शकता. फक्त ती करंजी तळत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि ही पुडाची करंजी तळत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. हा एक बदल मात्र लक्षात ठेवायचा आहे. आता आपण या टाकलेल्या करंज्या व्यवस्थित अशा खमंग आणि खरपूस तळून घेऊयात. या अगोदर मी तुमच्यासोबत संक्रांत विशेष खुसखुशीत असे तिळाचे पाकातील लाडूंची रेसिपी शेअर केली आहे, त्याचसोबत खुसखुशीत तिळगुळाची वडी देखील शेअर केली आहे. या रेसिपीत जर तुम्ही पाहिल्या नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. अगदी मस्त असे लाडू तयार होतात. तयार झालेली वडी देखील भरपूर काळापर्यंत टिकते, त्यामुळे तुम्ही दोनही रेसिपी नक्की ट्राय करायलाच हव्या. तर बघा हलक्याशा बदामी रंगावर मी या करंज्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा गुबगुबीत फुलल्या आहेत, खुसखुशीत तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलात गेल्यानंतर फुटलेले देखील नाहीयेत. सेम पद्धतीने मी उरलेल्याही संपूर्ण करंज्या तळून घेतल्यात. आपल्या खुसखुशीत अजिबात तेलकट न होणाऱ्या या करंज्या तयार झालेल्या आहेत. या करंज्या भरपूर काळापर्यंत टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये देखील बनवून नेऊ शकता. तयार झालेल्या करंजीचा आवरण बघा काय मस्त खुसखुशीत आहे, किती पटकन फुटलं गेलंय, खुसखुशीत तयार झालंय आणि आतील सारण देखील बघा अजिबात गोळा झालेला नाहीये, चिकट झालेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात, बाय बाय.